सो हाय गाईज, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तुमचं आमच्या नवरोबा युट्यूब चॅनल मध्ये खूप खूप स्वागत आहे. हे बघा आमचे नवरोबा.
हाय गाईज, कशात तुम्ही? हाय गाईज, आता तुम्ही सुरुवात बघितली असेल, बायकोने सुरुवात करून दिलेली आहे. आणि आज सकाळ मम्मीने मला डोसे बनवले सकाळ सकाळ. माझ्या डोसे मी आता खायला खाणार आहे. मी पण गाईज तर डोसे बनवलेले आहेत मम्मीने मस्तपैकी. इथं माझी मम्मी आहे आणि इथं आमचा मेवणो म्हणजे आदू
हो.
खातोय बघ आता. आमचा म्याऊ बघा, तो तिकडे आहे, आजारी पेशंट आहे आमचा चिक्कू. चिक्कू, ए चिक्कू, तुला औषध पाजायचे बघ, पाठीमागे औषध दिसतात तुम्हाला, औषध पाजायचे.
स्पेशल आपण बनवत आहोत कोलबीचा रस्सा. तो कोलबी मी धुवून घेतलेली आहे साफ बीफ करून आणि तेल तापत ठेवले. आता कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता असा तडतड खोबरं, टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण हे वाटून घेतलं आहे. आता ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत. ह्या वाटणाला आपण एक उकळी येऊन देणार आहोत. मग ह्याच्यात मसाले ऍड करणार आहोत. कोलंबी सोबत मांदेली पण आणली होती, ती पण फ्राय करायची, ते पण मी नंतर.
आणि तर आता बघू रस्त्याचा काय कलर होतो तो बघूया कशी बायकोच्या हाताची चव.
आता आपण करणार आहोत कोकम ऍड. ह्याच्याने रस्सा फुटतो आणि त्याला चव लागते. हे चालू आहे ना?
तो म्हणजे घ घट होतो.
नाही फुटतो.
अच्छा अच्छा, फुटतो का? ओके.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
हे बघा,
आपण बायको याच्यामध्ये मसाला कधी ऍड करायचे?
आता
आता काय?
फर्स्ट टाकणार आपण हळद,
ओके.
नंतर तिखट मसाला, तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता तुम्ही. एक चमचा गरम मसाला,
ओके.
एक चमचा धने मसाला. हे बघा कसा रंग आला आहे कोलंबी.
वाव,
वास किती छान येते बघा.
अच्छा.
पाणी ऍड करणार आहोत शिजण्यासाठी.
बस झालं ना, अजून टाकते.
अजून थोडस.
की चिक्कू आमचं बघा हावर आहे, नुसतं तिकडे तिकडे उडी मारतो.
आता आपण मांदेली फिशला मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी लिंबू पिळून घेत आहोत. आता आपण मसाला ऍड करणार आहोत. त्यासाठी हळद, धने पावडर,
ओके, अजून
गरम मसाला
ओके.
आणि थोडासा तिखट मसाला
आमची मांजरं म्हणू म्हणून मध्ये मध्ये येत आहेत. हा म्हणू
आणि चवीपुरतं
मीठ.
मीठ. मिठाशिवाय तर काही जेवण रुचकर लागत नाही, जात नाही.
जात
नाही.
ओके, तुमच्या भाषेत ते आमच्या भाषेत.
हे बघा इथं जीव कसा चालला.
हे येडे यांचा जीव बघा आता चाललाय. काय करते तुझे? आता काय परत बोल.
आता आपला कोलबीचा रसा उकळतोय आणि तो फिश फ्राय होते बघा.
गाईज, आता आम्ही आमचा ब्लॉग इथंच एंड करतो. सो आमचा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका.
लाईक करा. Good night, bye, take care.
Take care.